राष्ट्रीय पेयजल व जल जीवन मिशन योजना करोड रुपये खर्च होऊन सुद्धा अपूर्णच आहे याच्या निषेधार्थ बेमुदत अमरण उपोषण करण्याची वेळ ग्रामस्थांवर चोवीस पर्यंत सहा कोटी रुपयांच्या आसपास रुपये खर्च करून सुद्धा राष्ट्रीय पेयजल व जल जीवन मिशन योजना अंतर्गत सुरू असलेल्या मासवण व पाच गाव पाणी पुरवठा योजनेचे काम अपूर्णच आहे तसे जे काम केले आहे तेही निकृष्ट दर्जाचे असून जोपर्यंत मासवण सह पाच गावातील ग्रामस्थांना पाणी भेटत नाही तसे जनतेला आणि शासनाला वेटीस धरणाऱ्या ठेकेदारावर आणि त्यास जबाबदार असणाऱ्या शासकीय अधिकाऱ्यावर कठोर कारवाई होत नाही तोपर्यंत तो तो ग्रामस्थ उपोषण सुरू ठेवणार असून पालघर जिल्हा शासकीय इमारत जिल्हा परिषद कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे यावेळेस सर्व गावातील ग्रामपंचायत सरपंच उपसरपंच ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ तसेच गावातील सर्व महिला मंडळ उपस्थित आहेत पहा यावेळेस माजी पंचायत समिती सदस्य सचिन पिंपळे काय म्हणाले नमस्कार आम्ही आज इकडे महत्वाच्या मुद्द्यावर म्हणजे पाण्याच्या मुद्द्यावर बसलो आहोत उपोषणाला आणि सर्वात महत्वाचे म्हणजे ही नदी किनारची सर्व गावं आहेत सूर्य नदी किनारची गावं आणि अजूनही पाण्यापासून वंचित आहेत मासवण पासून ते निह्यापर्यंत त्यामध्ये काटाळे येतो लहरे येतो आहे मोरीपाडा येतो आहे वाकडी वसरोली खरशेत आणि गोवाडे शासनाकडनं जेव्हा आमच्या आंदोलनानंतर पाण्याचा स्रोत वसई विरार महानगरपालिकेकडून मंजूर झाल्यावरती शासनाकडनं राष्ट्रीय पेयजलमधून एक योजना मंजूर झाली दोन हजार एकोणीस साली दोन हजार एकोणीसला वर्कऑर्डर आहे त्याची पाच करोड सेहेचाळीस लाख आणि ते पण दराने आणि त्याची काम पूर्ण करण्याची तारीख होती दोन हजार एकवीस परंतु ठेकेदाराने ती वेळेत काम केलं नाही काही अडचणी आल्या त्या कोविड होतं म्हणा किंवा वन खात्याकडे जमीन असं स सांगितलं गेलं मग ठेकेदाराला त्यांनी एक मुदत वाढ दिली दोन हजार तेवीसपर्यंत तोपर्यंत वन सर्व परवानग्या आल्या परंतु दोन हजार तेवीसपर्यंतही काम झालं नाही याच दरम्यान आपल्या आदरणीय पंतप्रधानांची महत्त्वाकांक्षी योजना आली हर घर नल हर घर जल जलजीवन मिशन अंतर्गत आपल्या पाणीपुरवठा विभागाने आणि ठेकेदाराकडनं म्हणा ठेकेदाराला फेवरचं म्हणा त्या योजनेमध्ये अजून एक योजना समाविष्ट केली ती चार करोड बावन्न लाखाची जलजीवन मिशनमधून याच सेम गावांमध्ये याच्यामध्ये गोवाडा पण होता आणि बाकीचे सर्व गावात होते आणि अजून एक शासनाचं आहे की गोवाड्याला पण वेगळी योजना साडेतीन करोडची त्यांनी गोवाडा आणि ने नेटाईसाठी केली जलजीवन मिशनमधून असो त्याची दोन हजार बावीस साली वर्क ऑर्डर मिळाली आणि या दोन्ही कामाची अंतिम तारीख होती दोन हजार तेवीस यांना एक्सटेंशन मिळून पण याच दरम्यान तत्कालीन सीओननी एक रिमार्क दिलेला आहे की जेव्हा जलजीवन मिशन सुरू झाली तेव्हा राष्ट्रीय ही पेयजल ही योजना थांबायची होती परंतु पाणी पुरवठा विभाग म्हणा किंवा मग ठेकेदार म्हणा यांच्याकडनं ते झालेलं नाही ही एक आम्ही अनिमित अनिमित्त आहे अनिमित्तकडे आम्हाला जायचं नाही आम्हाला पाणी हवं हो आहे दोन हजार बावीस साली दोन्ही योजना मंजूर असताना यांना एक्स्टेन्शन मिळाली वीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत शेवटची मुदतवाढ म्हणता येईल ती दोन हजार चोवीस पूर्ण आता पंचवीस झालं याच दरम्यान अनिमित्त बघा शासनाकडनं त्या ठेकेदारकडनं बारचॅट घेण्यात नाही आला त्यामुळे बारचाटनुसार ते, ते काम नाही झालं त्यामुळे या योजनेची परिस्थिती अशी आहे याच दरम्यान आमच्या नेहा नगदी रस्त्याचा एक प्रश्न उद्भवला होता त्या रस्त्यांदरम्यान आम्ही साहेबांना भेटलो होतो रस्ता मंजूर झाला आमच्या संघर्ष समिती म्हणा सर्वांनी स्थानिकांनी त्याच्यासाठी पुढाकार घेतला होता तेव्हा आम्हाला कळलं की आता रस्ता होताना रस्ता हा दोन ते तीन फूट खोदला जाणार आहे आणि आमच्या ठेकेदारांनी एक महान कार्य केलं होतं आणि त्याला सहकार्य केलं होतं पाणी पुरवठा विभागाने आपल्या रस्त्याच्या बाजूने तीन मीटर रस्ता होता त्याच्या बाजूनी फक्त दीड एक फूट अशी खोदली हो जेणेकरून शासनाच्या नियमानुसार तीन फूट गेली पाहिजे मुळातच परवानगी घेतली पाहिजे तीसुद्धा घेतली नाही आहे आणि नवनिर्माण रस्ता होताना त्या सर्व सात किलोमीटर राहील म्हणजे जवळजवळ दीड करोड रुपयाचं नुकसान झालेलं आहे असो त्याच्यामुळे योजना ही अजून बारकडे आहे मग ठेकेदाराची आपण किती चुका आणि प्रशासनाच्या किती चुका समोर तेवढ्या आहेत याच दरम्यान आम्ही पालकमंत्र्यांनी सोळा ऑगस्ट रोजी जनता दरबार लावला होता पत्र दिलं पालकमंत्र्यांना आदरणीय जिल्हाधिकाऱ्यांना तेव्हा आदेश दिल्यानंतर पालकमंत्र्यांनी आदरणीय पालकमंत्र्यांनी आणि जिल्हाधिकाऱ्यांनी प्रशासनाकडून आम्हाला आणि ठेकेदाराकडून आम्हाला एक उत्तर आलं की डिसेंबर चोवीस पर्यंत तुम्हाला पाणी येणार आज डिसेंबर आज जानेवारी फेब्रुवारी पंचवीस आहे तरी पाणी आलेलं आहे मग शेवटी आमच्या जनतेचा शेवटी शेवटचा मार्ग एकच राहिला जो आम्हाला महात्मा बापूने शिकवलेला आहे संविधान मार्गाने पोषणाचा मार्ग आम्ही अवलंबलेला आहे चोवीस तारखेला आम्ही त्यांना पत्र दिलेलं आहे की दहा दिवसाच्यात आम्हाला पाण्यासंदर्भात व्यवस्थित उत्तर अथवा पाणी मिळालं नाही तर आम्ही उपोषणाला बसणार आणि तो क्षण झालेला आहे शासन आमचं कितीपर्यंत अंत पाहतोय ते पाहूया आता हे जे उपोषण आहे आपण किती वेळ किती दिवस बसणार आहेत आणि समजा जर तुम्हाला शासनाकडून आता ठोस जर काय उत्तर नाही आलं तर पुढे काय कराल आपण काय जे बरोबर वाईट होईल माझं ते शासनाचा दुसरं त्याचा सर्व जबाबदारी सर्वस्वी जबाबदारी शासनाचे असं मी त्या पत्रामध्ये नमूद केलेलं आहे आमच्या माफक मागण्या आहेत आणि ज्या शक्य आहेत ज्या शासनाच्या निमसार झाल्या पाहिजे होत्या दोन हजार तेवीस साली पण आज दोन हजार पंचवीस आला नाही माझं तर म्हणणं आहे की माझ्या जा जीवाचं काय बरवाईट झालं किंवा मग आमच्या जनतेला काय झालं तर या शासनावरती सदोष मनुष्यवताचा गुन्हा दाखल झाला पाहिजे कारण या आम्हाला या क्षणाला या वेळेपर्यंत वे येण्याची वेळ त्यांनी आणलेली आहे कारण की दोन हजार चोवीसला त्यांनी मुदतवाढ म्हणून काम झालं पाहिजे होतं आणि अजूनही काम झालेलं नाही पाणी आमच्या हक्काच पाणी आमच्या हक्काच कोण म्हणतो देणार नाही